नमस्कार मंडळी, तर आज आपण जात आहोत शिर्डीचीच प्रतिकृती म्हणजेच प्रतिशिर्डीला. तर या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की फिरण्याचे आपल्याला किती खर्च येईल, या ठिकाणापर्यंत कसे जायचे, तिथे खाण्याची काय सोय असेल आणि या मंदिराच्या शेजारी भेट देण्याचे एकूण किती ठिकाणे आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, तर शेवटपर्यंत नक्कीच बनून राहा. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. जसे की prati shirdi हे पुण्यातील शिरगाव या ठिकाणी वसलेले आहे. या मंदिराच्या जवळचे स्टेशन म्हणजे पुणे जंक्शन स्टेशन आहे. तिथून अगदी अर्ध्या तासावर हे ठिकाण आहे. तर तुम्ही बसने 40 रुपयाचे तिकीट काढून तिथे येऊ शकता. तसेच प्रायव्हेट व्हेकलने देखील वाकड हायवेने आपण सरळ गेल्यावर पुणे एक्सप्रेस हायवे लागतो. तिथे डावीकडे न जाता आपल्याला उजवीकडे 10 मिनिटे सरळ जायचे आहे. तिथेच हे मंदिर वसलेले आहे. प्रायव्हेट व्हेकल ठेवण्याकरिता इथे पार्किंगची उत्तम सोय आहे. इथे गाडी पार्क करून आपण पुढे जातो. हा मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार आहे.
जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो
इथे चप्पल ठेवण्याची देखील उत्तम सोय आहे. चप्पल काढून आपण पुढे जातो.
जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः.
हेच प्रवेशद्वार आतल्या साईडने ह्याप्रमाणे दिसते आणि ह्याच्याच उजव्या साईडला पाण्याची उत्तम सोय केलेली आहे, जेणेकरून स्वच्छ पायाने आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करू शकू. इथे पाय धुवून आपण पुढे जातो. हे मंदिर आतमध्ये अतिशय भव्य आहे. एकूण 4 एकरमध्ये पसरलेलं हे मंदिर आहे आणि इथे आल्यावर आपल्याला भास होतो की आपण शिर्डीमध्येच आलेलो आहोत. तिथली डिक्टो कॉपी इथे बनवण्यात आलेली आहे. तर काही कारणास्तव जर तुम्ही नाही जाऊ शकत आहे शिर्डीमध्ये आणि तुम्हाला भेटण्याची खूपच इच्छा आहे बाबांना, तर तुम्ही नक्कीच इथे येऊ शकता. आणि या मंदिराच्या पुढे प्रसाद काउंटर दिलेला आहे, जे की जाताना आपल्याला प्रसाद तिथे दिला जातो. दुपारची वेळ असल्यामुळे जास्ती गर्दी तिथे नव्हती, कारण ऊनही तेवढेच होते, म्हणून लवकरच दर्शन आपले घडणार होते, परंतु थोडीफार गर्दी आम्हाला जाणवलीच. चला तर आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया.
मंदिरामध्ये शूट करण्याची परमिशन नव्हती, पण तरीही मी प्रयत्न करेन थोडंफार शूट करण्याकरिता. तर हा मंदिराचा आतमधला गाभारा आहे आणि तुम्ही बघू शकता इथे भरपूर गर्दी आहे आणि याहूनही अधिक गर्दी इथे असते जेव्हा बाबांची वारी असते. जेवढी शिर्डीमध्ये गर्दी असते तेवढीच त्याच प्रमाणामध्ये इथे देखील असते. आतमधले वातावरण अतिशय प्रसन्न आहे आणि आपले मन लगेचच शांत होऊन जातं तिथे गेल्यावर. आणि सगळीकडे तिथे सोनेरी कलरचे आरसे लावलेले आहेत आणि पूर्ण तो माहोल अतिशय उत्साही वाटत होता. घंटानाद आणि तिथले जे जयघोष होता त्यामध्ये आपले मन अतिशय प्रसन्न होऊन जातं आणि नक्कीच ती जागा एक जागृत देवस्थान आपण बोलतो त्याप्रमाणे आहे. तर आपण नक्कीच तिथे जायला हवं आणि तिथला अनुभव आपण घ्यायला हवा. तर बाबांचे दर्शन घेण्याकरिता आपण तिथे लाईनमध्ये उभे आहोत आणि आपण बघू शकतो की इथे खूप सुंदर प्रकारे डेकोरेशन केलेले आहे. ज्याप्रमाणे शिर्डीमध्ये गरुड स्तंभ आहे त्याचप्रमाणे इथे देखील गरुड स्तंभ बनवण्यात आलेले आहे आणि त्यासमोरच बाबांची मूर्ती स्थित आहे. अवघ्या 1 ते 1.5 तासामध्ये आपले पूर्ण दर्शन घडतं आणि मंदिर निहाळत असताना वेळ मात्र असाच निघून जातो.
ॐ साई नमो नमः, श्री साई नमो नमः, जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः.
मूर्तीच्या समोरच बाबांची पालखी इथे ठेवलेली आहे आणि ही पालखी काही विशिष्ट दिवशी चावडी आणि द्वारकामाईमध्ये फिरवली जाते. तर चावडी आणि द्वारकामाई या मंदिराच्या बाहेरच्या बाजूला स्थित आहेत. आपण तिथे जाणारच आहोत आणि तिथे हवन पूजा पाठ होत असतात. जर तुम्ही इथे गुरुवारी व्हिजिट करत असाल तर तुम्हाला या गोष्टींचे दर्शन घडू शकते. तर इथे आपले बाबांचे दर्शन झालेले आहे. तर आता आपण बाहेर पडूया. मंदिराच्या बाहेर पडताच आपल्याला अन्नक्षेत्र दिसतं आणि इथे आपल्याला तिकीट काढायचं आहे. तर चला तर बघूया किती रुपये तिकीट आहे प्रसादाकरिता. तर इथे आपल्याला 50 रुपये प्रति व्यक्तीप्रमाणे तिकीट काढायचं आहे आणि हे तिकीट घेऊन आम्ही आता जात आहोत अन्नक्षेत्राकडे. तर बघूया की कशा पद्धतीने हे अन्नक्षेत्र आहे. अन्नक्षेत्राची ही इमारत अतिशय सुंदर होती, दिसायला एखाद्या राजवाड्याप्रमाणे ही वाटत होती आणि यावरचे कुशल नक्षीकाम तर एवढे देखणे होते, त्यामुळे इथे गर्दी जास्ती होती. चला तर आता आपण आतमध्ये जाऊन बघूया की ही इमारत बाहेरून तेवढी सुंदर आहे पण आतमध्ये कशी आहे आपण बघूया. आणि जेवढी ही बाहेरून देखणी इमारत आहे त्याहूनही सुंदर ही आतल्या साईडला देखील आहे आणि म्हणून इथे लोक खूप फोटोशूट करत होते. जर तुम्हालाही फोटोशूटची आवड असेल तर नक्कीच तुम्ही इथे करायला हवे. इथे फोटोशूटची काहीही पाबंदी नव्हती आणि बसण्याची अतिशय सुंदर व्यवस्था इथे केलेली आहे. जर तुम्ही फॅमिली येत असाल इथे तर ग्रुप करून तुम्ही एकत्र बसू शकता आणि या प्रसादाचा आनंद घेऊ शकता. चला तर आपण बघूया की प्रसादामध्ये आपल्याला काय काय दिले जाते. इथे आपल्याला चपाती, शिरा, एक सुकी भाजी आणि वरण भात दिला जातो. आणि शिऱ्याचा अतिशय सुंदर तिथे घमघमाट सुटला होता. चला तर आता आपण टेस्ट करूया. आणि इथे प्रसादाचा टाईम आहे सकाळी 12 ते दुपारी 3. तर तुम्ही या दरम्यान इथे यायला हवे. आणि हे प्रसाद अतिशय सुंदर स्वादिष्ट होते आणि त्याचप्रमाणे तिथे हायजीन खूप जास्ती प्रमाणामध्ये मेंटेन केले जाते. तर नक्कीच आपण तिथे पोट भरून खाऊ शकतो. 50 रुपयामध्ये खूप छान व्यवस्था केलेली आहे. तर तुम्ही 12 ते 3च्या मध्ये तिथे जायला हवे. प्रसाद घेऊन आपण बाहेर पडलेलो आहोत आणि जात आहोत चावडीकडे. चला तर बघूया चावडी कशा पद्धतीने इथे बनवण्यात आलेली आहे. आणि इथे बाबांची पालखी येते गुरुवारी आणि ती फिरवण्यात येते आणि त्याचप्रमाणे इथे हवन केले जातात. तर आज गुरुवारचाच दिवस होता आणि लकीली आम्हाला पालखीचे दर्शन घडले. अतिशय सुंदर असा हा अनुभव होता तो. आणि बाबांच्या जयघोषामध्ये ही पालखी पूर्ण मंदिरामध्ये फिरवली जाते. तर हवन मात्र सकाळीच झाले होते आणि आम्ही दुपारी 4-4:30च्या दरम्यान इथे आलो होतो, तर हवन आम्हाला बघायला नाही मिळाले. तर गुरुवारी तुम्ही इथे येत असाल तर तुम्हालाही पालखीचे दर्शन होईल. आणि ही बाबांची चावडी आहे आणि इथे असे म्हटले जाते की बाबा आराम करत असत जेव्हा ते भक्तांना दर्शन देऊन थकत असत तेव्हा. तर हे बाबांची ओरिजिनल फोटो आहे जे की शिर्डीमध्ये देखील स्थापित आहे, तेच फोटोकॉपी इथे देखील आहे. आणि ही बाबाने स्वतः लावलेली ज्वाला आहे जी की शिर्डीमध्ये अजूनही जिवंत ज्वाला आहे, अजूनही ती मिटलेली नाही आहे. तुम्हालाही ही गोष्ट माहिती असेल आणि तीच प्रतिकृती आपल्याला इथे बघायला मिळते. तर बाबांचे परत एकदा दर्शन घेऊन आपण बाहेर पडतो. पूर्ण मंदिर हे अतिशय सुंदर आहे आणि इथे केर कचरा अजिबात आपल्याला बघायला नाही मिळत आणि पूर्ण मंदिर फिरण्याकरिता आपल्याला जवळजवळ 1 ते 2 तासाचा अवधी लागतो. तर खूपच सुंदर हा अनुभव इथे आल्यावर आपल्याला येतो. तर शिर्डीमध्ये जर तुम्ही नाही जाऊ शकत आहे आणि पुण्यामध्ये तुम्ही राहत असाल तर अर्ध्या तासामध्ये तुम्ही इथे येऊ शकता आणि इथे प्रसाद घेऊन आपण बाहेर पडतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका.